पळपळ खुशा, पप्पाने काय आणलं बघ. आणलं बघ, आणलं बघ. काय तर मला मागाचं घे म्हणून मोठा लट काय तर आणलं.
चला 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 चला, कामाची वस्तू आणली, कामाची वस्तू आणली खुशा तरी.
तुम्ही कामाचीच वस्तू आणता हो.
चला.
आम्हालाच काय म्हणते ते ते हे ना लय उकडाल.
डोकं खाऊन उन्हात आणत ग काहीतरी, मग काय तर.
डोकं.
चल खुशा आतमध्ये ये.
तुम्ही तुम्ही या आतमध्ये या.
ऊन एकतर लागायला घे म्हणून तसलं राहिलं बाजूला, तिसरं उठून काय काय तर करत बसती खोटी.
थांब खुशा, काय दाखव आधी. जा पप्पाकड.
थांब जरा, थांब, मला जरा वारं खाऊ, थांब जरा, तशी गडबड करून थांब जरा. ही लय महत्वाची वस्तू आणली माहिती का नाही?
गडबड बिडबड काय नाही, तुम्हाला कळतंय बिळतंय का ना? आता तर संसद गेलाय घे म्हणून खर्च झालाय. आणलं काय तर, काय ना काय तर आणलं.
खर्च होऊ दे सणासुदीचा, ही वस्तू सणापेक्षा महत्वाची आहे.
होय,
ह्याच्यावर आपलं पोट चालतंय. सणसूद केलाय ना तू, ती ह्या वस्तूमुळेच करतो आपण. ही वस्तू आहे तर सण आहे, नाहीतर कशाची आले.
असं आहे, असं आहे वे.
बरं चला दाखवू आपण. चला दाखवतो तुम्हाला काय आणलंय आता. सरक माग जरा, बघती काय तोंडाकडे माझ्या. ही आहे आपल्याला ट्रायपॉड आणलंय.
बघती
हे बघा ट्रायपॉड कसलं मस्त एक जंकी पंकी का ना एकदम. लय ऊन लागते बाबा, उन्हाळा आहे का काय पावसाळा काय कळे ना. तर ही आमचा ट्रायपॉड जरा खराब झालं होतं, त्याच्यामुळे जरा ट्रायपॉड घेऊन यावं म्हणलं.
तिकडे बाळ.
ह्याच्यावर पोट पाणी चालतंय आमचं, काय करायचं.
तसं लागतंयच बरं का हे आम्हाला.
लागतंय म्हणजे लागतंय, शूटिंगला लय अपघाती नाही तर वस्तू नसले की वस्तू लागते नवीन नवीन, त्याशिवाय काय नाही. ही त्याचं वरचं मोबाईल लावायचं माउंट काय म्हणते त्याला. आणि हे बघा ट्रायपॉड कसलं भारी आहे बघा.
आता तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडलेला असते की आम्ही दोघं व्हिडिओत असल्यावर व्हिडिओ कोण काढतंय, तर ही असते व्हिडिओ काढायला.
हा, व्हिडिओ कोण करतंय, ही असतंय व्हिडिओ मध्ये. तर ही भारी आहे बघा सिस्टम, म्हणजे असं कमी जास्त पण करता येते. कुठं जर आपल्याला सांगाडीत लावायचं असेल बारके कमी जागेत, तर हे असं पूर्ण मिटतंय. आणि जागा पसरून असली की असं होतंय काय बी कॅमेरा बिमेरा लावता येते आपल्याला मस्त एकदम जंकी पंकी. आणि लय लांब होतंय अजून, चांगलं डोक्यात कवर जातंय. आणि ही हा दांडा असा वळवायचा इथनं, एकदम गुळगुळीत एकदम ऑइल केल्यासारखं आहे. हे असं कसं आहे, हे पॅक केलं की असं फिरायचं बंद होतंय, फिर केलं फिरायचं चालू होतंय. ही दांड काय ते असं केलं की असं खालीवर कुठं पण होतंय. आणि हे आहे ते इथं लावून टाकायचं सरळ मार्गी. हे बघा हे असं लावला मोबाईल, उभा लावा आडवा लावा कसं पण लावा, एकदम नाथखुळा कार्यक्रम. तर मोबाईल कुठं आहे का लावून दाखवू घ्या आपण मस्तपैकी. पूजा वगैरे करायची, अजून नवीन वस्तू घरात आली पूजा करावं लागते मस्त. होय घेऊन ये तुझा मोबाईल लावून तर दाखवतो मी.
मग काय
पूजा चांगला आहे का रे? हा काय ट्रायपॉड म्हण. हा ट्रायपॉड ट्रायपॉड न होय, ट्रायपॉड. हे बघ हा, तर ही मोबाईल योगिताचा खूप लावलं की खूप शूटिंग होती. इथे एक पिवळं बटन आहे, ही पिवळं बटन ढिलं करायचं की मोबाईल लगे असं होतोय. पिवळं बटन टाईट केलं की होतंय. त्याच्यात अजून मोबाईल घेऊन येत दाखवतो माहिती जरा जवळ. आता म्हणताल ही काय आहे, तर आता जेवढी शूटिंग तुम्ही बघितली तर ह्या ट्रायपॉडवर बघितली बघा. तर ही आपलं गिम्बलचं हेच आहे, गोप्रोचं ट्रायपॉड आहे. गोप्रो म्हणजे कॅमेरा आपला बारका होता छोटासा. तर ही कसं आहे माहित आहे का योगिता, ही बाहेर आउटडोर चालत नाही. ही हा एवढूस दांडकं.
एवढूशाचा पण विषय नाही, ही वार आलं का डुगू डुगू करते.
डुगडुग करते. ही पण चांगलं आहे, याचा पण काय विषय नाही, एक नंबर आहे ही पण. याला पण सगळे सिस्टमॅटिक कार्यक्रम आहे. ही असं रिमोट वगैरे बसतात ते. ह्याची पण उंची दाखवतो दरबर जरा ही. आता हे बघा दोन्हीची उंची.
आता ह्याला अजून हाईट आहे.
हा, तुम्ही म्हणता हे दोन्ही तर सेमच झालं. सेम नाही झालं, मला दाखवतो की आता उंची. ही कसा डुगडू घालते, वाऱ्यानं पडू शकते असं, पण हे डुगडू करत नाही, डुगडू करत नाही. आता हे जे उंची बघा किती वाढते आता, एवढं दिसते पण उंची बघा आता कसं आहे, टांग डोंग डांग डोंग डांग डोंग डांग डोंग डांग डोंग.
कसं? हापसायचं.
हापसायचं आहे का, फिरवायचं आहे, त्याला बटन आहे पाहिजे. इथं बटन दिलं की जाम होत आहे असं. गेलं का? तर ह्याच्यावर गेलं ही आहे का?
एवढं आहे.
एवढं आहे बघा उंची मोठी आहे.
आणि हे पूर्ण असं शांत उभं राहू शकते.
हा.
तसं हे असं नुसतं असं टच जरी केलं तरी असं डुगू डुगू.
हा. तुझा आता आरती ताट करून आणि मी जरा माहिती दाखवतो जरा थोडी हा. आता हे बघा, ज्याला कोणा कॅमेरा शूटिंग करायची असती, कॅमेरा वगैरे असते त्यांच्याकडे, तसं माझ्याकडे बी आहे. हे असं हो बघा, हे म्हणजे हे पिवळा याला टिंबा एक असं वळिंबा तयार होतो याचा एकदम लेवलमध्ये. भारी आहे, मस्त एकदम छान आहे. सगळं तिथले तिथं माहिती आहे. जे आपण काय प्रमोशन वगैरे काय करत नाही तरी चांगलं आहे म्हणून चांगलं आहे सांगतोय असं. तर आमचा खुशा पूजा करते बघा, खुशी असते, खुशा लक्ष्मी आहे ना त्याच्यामुळे. हा, शिकवा आता ही बारकं पण राहिलं ते पूजा करायचे, म्हणून करून टाकावं सोबतच होय.
खुशा हे असं ओके, कुंकू असं घ्यायचा.
हा, तिला करून दाखवा.
असं लावायचा.
हा.
तू त्याला लाव.
करा.
तू त्याला लाव. हे पोळल इथं पोळल.
करा, same, same. हा, लावा.
हे घे.
बोट ना.
हे घे.
हा, लावा.
घे.
घास.
लावा, लावा.
हुशार झाले
आता हे हळद घ्या, हे अशी लावा.
हा, लावा. हा, लावा.
लावा त्याच्या खाली लावा.
हुशार बाळ आहे. इकडे बघा. हा.
आता फुल घे, ही फुल घे.
हा, मम्मा करून दाखव.
ठेवा असं त्याच्यामध्ये.
ठेवा.
ठेवा इथं, ठेवा इथं, ठेव.
हा, तसं.
बसवायचं असं. बसवायचं.
हुशार आहे की बाळ.
आता अजून असं असं करू. हे टाका, असं टाका.
कशाला? हा, टाका.
असं.
हा.
असं. आता हे ताट घ्या आणि हळूहळू ओवळा असं असं.
वावळा.
हं, असं.
इकडे बघ माझ्याकड. हा, इकडे बघा. हा, करा. वा, हुशार बाळ आहे ती की माझी.
झाली आपली पूजा झाली.
झालं.
आता या दोन्हीवर आता काय काम करायचं नाही. आता पूजा केली, आता ह्याला हलवायचं नाही.
हम्म.
राहू द्या हाय असं तिथंच. ओके.
मग काय, उद्या करूया.
तर छान आहे का ट्रायपॉड?
मग एक नंबर.
एक नंबर आहे ना? आवडलं का?
पहिला पण असलंच होतं, पण खराब झाला आमचा.
हा, खराब झालं. त्याला पहिल्या घरी आणलेलं होते.
हम्म.
खुश आहे इकडे बघा. चांगलं आहे ना? हा.